सावकाश. क्या बात है.
संघर्ष ग्रुपने नक्कीच संघर्ष.
कागल तालुक्यातील पहिली मानाची दहीहंडी आज मुरगुड येथे पार पडली. सर्वांचे लक्ष लागले होते ते संघर्ष ग्रुप गडहिंग्लज आणि नेताजी पालकर व्यायामशाळा गडहिंग्लज. शिवसेनेचे युवा नेते वीरेंद्र मंडलिक यांनी सुंदर असे नियोजन केले होते आणि त्याच पद्धतीने नागरिकांनी देखील गर्दी केली होती. आजच्या या मानाच्या हंडीचा मानकरी ठरला तो संघर्ष ग्रुप गडहिंग्लज. आजच्या या सर्व सोहळ्याचा आढावा घेतला ते अभिजित मांगले यांनी.
जो नहाते हैं वो सिर्फ लिबास बदलते हैं, पानी से जो नहाते हैं वो सिर्फ लिबास बदलते हैं, पर जो पसीने से नहाते हैं वो एक दिन इतिहास बदल देते हैं. काश ये इतिहास हम देखते हैं कि कौन बदलने वाला है. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे संघर्ष ग्रुपसाठी. अप्रतिम चढाया केलेली आहे.
आणि
गुंडोदा संघर्ष ग्रुपने दहीहंडी उत्सवाचा श्री गणेश आज मुरगुड येथून केलेला आहे. काय सांगाल आजच्या यशाबाबत काय सांगाल?
मी खरोखर वीरेंद्र भैया मंडलिक यांचं मनापासून आभार मानतो की त्यांनी कागल तालुक्यामध्ये पहिल्यांदाच दहीहंडी उत्सव मोठ्या प्रमाणात आयोजित केला. मी खरोखर वीरेंद्र भैया व त्यांच्या सर्व टीमचं मनापासून मी आभारी आहे. आणि संघर्ष ग्रुपने गेली 1.5 वर्ष 1.5 महिने प्रॅक्टिस सराव केलेला होता आणि त्या सरावाला खरोखर आज मुरगुडमधून यश आलेलं आहे. मुरगुड ही क्रांतिकारकांची भूमी आहे आणि या भूमीतून आम्हाला संघर्ष ग्रुपला यश मिळालेलं आहे आणि इथून पुढची वाटचाल देखील आमची ही कायम यशाचीच असणार, तेवढंच मी या निमित्तानं ठामपणे सांगतो.
आठवड्याभरात नेसरी असून दे, उद्या आजऱ्याची दहीहंडी आहे, बुधवारी चंदगडमध्ये दहीहंडी आणि पुन्हा रविवारी कोल्हापुरात दहीहंडी आहे. त्याच्याबद्दल त्या आगामी दहीहंडीबाबत कशा प्रकारे तुम्हाला विश्वास वाटतो आपल्या संघर्ष ग्रुपबाबत?
आता आमचा आज मुरगुडमधील दहीहंडी फोडल्यामुळं विश्वास द्विगुणित झालेला आहे आणि 100% उद्याची आजऱ्याची दहीहंडी देखील आम्हीच फोडणार आणि आमदार शिवाजी पाटील साहेबांची दहीहंडी चंदगडची देखील आम्हीच फोडणार आणि राज्यसभेचे खासदार माननीय धनंजय महाडिक युवा शक्तीची पश्चिम महाराष्ट्राची दहीहंडी देखील आम्हीच फोडणार असा ठाम विश्वास संघर्ष ग्रुप करून देतो.